सोलापुरातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे सोलापुरात खासगी बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांची मजुरी गाडीची हप्ते न भरल्यामुळे कर्जदाराच्या मुलाचे अपरण करण्यात आले सोलापुरात खासगी बँक वसुली कर्मचाऱ्यांचा अजब कारभार चार चाकी वाहनाचे चा हप्ते भरले नाहीत यासाठी कर्जदाराच्या मुलाचे चक्क अपहरण केले सोलापुरात एका खासगी बँकेच्या वसुली कर्मचाऱ्यांकडून मोठी मजुरी कर्जदाराच्या मुलाचे अपहरण करत एका गोडाऊन मध्ये त्याला डांबून ठेवण्यात आले वसुलीसाठी अपहरण करणारे शकील बोंडे इम्रान शेख देवा जाधव या तिघांच्या विरोधात रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात करण्यात अर्जदाराच्या मुलाचे अपहरण केलेच मात्र त्यानंतर ही मुलाला सोडण्यासाठी दहा हजार रुपयांची खंडणी मागितली चुकीच्या पद्धतीनं जबरदस्तीनं वसुली करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करणार असे पोलीस उपायुक्त विजय कवाडे म्हणाले दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका तरुणाचा अपहरण झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून प्रकरणाची शहानिशा केली असता काही तरुणांनी जे तरुण अपहरण करणारे होते ते एका प्रायव्हेट बँकेचे वसुली एजंट आहेत असं निदर्शनास आलं आणि ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे ज्या तरुणाचं अपहरण झालेलं आहे तो कर्जदार म्हणजे चारचाकी वाहनासाठी कर्ज त्या बँकेने एका व्यक्तीला दिलेलं होतं त्या व्यक्तीचा तो मुलगा आहे जो वाहन वापरत होता त्या वाहनासह या आरोपींनी त्याला किडनॅप करून खंडणी मागितली किडनॅप करून एका ठिकाणी डांबून ठेवून खंडणी मागितली अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला यातील तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे सदरचे आरोपी हे सदर त्या बँकेचे का वसुली एजंट्स आहेत आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे सर अपहरण करून खडणी देखील मागण्यात आली होती नेमका काय प्रकार तो बरोबर सदरील गाडीच्या जे कर्ज देण्यात आलेलं होतं त्या कर्जाचे हप्ते थकल्यामुळे सदरील हप्ते वसुलीसाठी त्या मुलाला त्या वाहनासह अपहरण करण्यात आलं आणि त्याला एका ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं त्यांच्या जिथे ती वाहनं ते साठवून ठेवली जातात अशा वेअरहाऊसला आणि त्याच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली सर हल्ली अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसते नेमकं कशा पद्धतीचं हो या फायनान्सवाल्यांवर नियंत्रण असणार आता सर्व या निमित्ताने सर्व सोलापूरच्या नागरिकांना माझं आवाहन असेल की अशा स्वरूपाची सक्तीची वसुली बँक बैंक अथवा बँकेचे नेमून दिलेले वसुली एजंट जर सक्तीची आणि गुंड गुंडगिरी करून वसुली करत असतील तर निश्चित आपण पोलिसांकडे यावं पोलिसांकडे योग्य तो आपली तक्रार मांडावी नियमानुसार कायदेनुसार योग्य ती सर्व मदत आपल्याला केली जाईल